सगळीकडे मस्त छान पावसाचं वातावरण सुरू आहे, त्यात असे गरमागरम बेबीकॉर्नचे पकोडे फिंगर्स खायला मिळाले तर मज्जा ना. बघा किती मस्त क्रिस्पी झाले आहेत. तर हे असे फिंगर फूड्स किंवा क्रिस्पी पदार्थ जे असतात ना, ते मुलांच्या फार आवडीचे असतात. त्यांच्या संध्याकाळच्या भुकेसाठी ते शाळेतनं आल्यावर किंवा खेळून आल्यावर बनवण्यासाठी बेस्ट ऑप्शन आहे आणि पटकन बनतं. तर असे बेबीकॉर्न तर तुमच्या इथे मिळतच असतील. तर सगळ्यात आधी आपल्याला काय करायचं आहे, 3 ते 4 मिनटं हे पाण्यात छान उकळून घ्यायचे आहेत, म्हणजे अर्धवट असे शिजवून घ्यायचे आहेत. वेळ वाचवण्यासाठी मी काय केलं, किटलमध्ये पाणी आधी उकळवून घेतलं आहे, नंतर या भांड्यात टाकून त्याच्यामध्ये मी बेबीकॉर्न घालत आहे. डायरेक्ट किटलमध्ये घातले तरीही चालेल. जोपर्यंत ते उकळवून होत आहेत बेबीकॉर्न तोपर्यंत आपण काय करायचं आहे, 1/4 कप मी मैदा आणि कॉर्नफ्लॉवरचं मिक्सचर घेतलेलं आहे. त्यामध्ये हे जे पिझ्झा सीझनिंग असतं ना ते घालायचं आहे, मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे झालं एक सिम्पलसं कोटिंग तयार. त्यामध्ये रंगासाठी मी थोडंसं घालत आहे काश्मीरी लाल मिरची पावडर. तर या सगळ्या जिन्नसांना मिक्स करून घ्यायचं आहे. बेबीकॉर्न आपले आता छान उकळवून झालेले आहेत. तुम्ही बघू शकता थोडासा येल्लोइश रंग त्याला आलेला आहे आणि थोडेसे ते फ्लेक्झिबल असे झालेले आहेत, म्हणजे आपल्याला कळतं की हे परफेक्ट आपल्याला जसं हवं तसं पार बॉईल झालेले आहेत. हे बघा, अशा पद्धतीने मी याला टिश्यूवर काढून घेत आहे. पूर्णपणे अगदी काही पाणी निथळून घ्यायची वगैरे गरज नाही आहे. थोडेसे टिश्यूवर ते पाणी ॲब्झॉर्ब होईपर्यंत आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर जे आपण कोटिंग तयार केलेलं होतं ना, त्या कोटिंगमध्ये हे सगळे बेबीकॉर्न घालायचे आहेत आणि कोट करून घ्यायचे आहेत. हे खूप इझिली कोट होतं, कारण कॉर्नफ्लॉवर आणि मैदा ही एकदम सुपर फाईन पावडर असते, त्यामुळे हे खूपच इझिली मिक्स होऊन जातं. हे अशाच पद्धतीने करा, फार काही याला सबस्टिट्यूट शोधण्याचा प्रयत्न करू नका, नाहीतर तो क्रिस्पीनेस याला येत नाही. तर अशा पद्धतीने आपल्याला कोट करून ठेवायचे आहेत आणि उरलेल्या मिश्रणाची आपल्याला एक स्लरी बनवायची आहे. त्यासाठी मी पिझ्झा आणि पास्ता सॉस याच्यामध्ये घातला आहे. त्याला थोडं थोडं पाणी घालून आपल्याला याची एक आपण बॅटर बनवतो ना पकोड्यांसाठी, तशा कन्सिस्टन्सीचं थिकनेसचं आपल्याला बॅटर बनवून घ्यायचं आहे. जर पिझ्झा पास्ता सॉस तुमच्याकडे नसेल तर टोमॅटो केचप घातला तरीही चालेल, किंवा शेजवान चटणी जर तिखट आवडत असेल ना तर शेजवान चटणीही मस्त लागते. त्यानंतर मी एका ग्लासमध्ये ही स्लरी काढून घेत आहे. जर असलं काही करायचं नसेल तर डायरेक्ट बाउलमध्येही तुम्ही करू शकता, पण हा एक सोपा उपाय आहे, कारण आपण या बेबीकॉर्नमध्ये टूथपिक घातलेले आहेत आणि ते असे डीप करून फ्राय करणं फार सोपं जातं. त्यामुळे मी ही स्लरी ग्लासमध्ये काढून घेतलेली आहे. यामध्ये अशा पद्धतीने मी हे बेबीकॉर्न्स डीप करून घेत आहे. सगळ्या साईडने व्यवस्थित त्याला कोट झाल्यानंतर आपल्याला हे तळणीमध्ये डीप फ्राय करून घ्यायचे आहेत. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे डीप फ्राय केल्यावर गरम गरमच सर्व करायचे आहेत, एकदम क्रिस्पी खूप मस्त लागतात. हे बघा.
मीडियम फ्लेमवर ह्याला आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आतूनही छान शिजतील आणि वरची लेअर जी असते ती एकदम क्रिस्प होईल. हे बघा, असा रंग येईपर्यंत आपल्याला याला डीप फ्राय करून घ्यायचा आहे. खूप फास्ट फ्लेम ठेवली तर हा रंग वरती पटकन येतो, पण आतून ते मऊ राहतात किंवा कच्चे राहू शकतात. त्यामुळे मीडियम फ्लेमवर हळूहळू आपल्याला याला डीप फ्राय करून घ्यायचं आहे. एकदम टेम्पटिंग दिसत आहेत, पटकन संपून जातात. मी थोडासा याच्यावर चाट मसाला स्प्रिंकल केलेला आहे. नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा कसं झाले होते.